मुंबईमध्ये आयफोन सेव्हन्टीनच्या खरेदीसाठी मोठी झुंबड उडाली आहे. Apple स्टोअर बाहेर लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. वांद्रेमध्ये पहाटेपासूनच आयफोन प्रेमींची गर्दी पाहायला मिळते. मुंबईमध्ये आयफोन सेव्हन्टीनच्या खरेदीसाठी नागरिकांची मोठी गर्दी आहे. काल रात्रीपासूनच इथे मोठ्या प्रमाणात रांगा सुद्धा लागलेल्या आहेत. पहाटेपासूनच आयफोन प्रेमींनी इथे गर्दी केलेली आहे. तर या आयफोन सेव्हन्टीनची नेमकी काय वैशिष्ट्ये आहेत ती पाहूयात. तर याची किंमत एक लाख एकोणीस हजार नऊशे रुपये इतकी आहे. आतापर्यंतचा सर्वात स्लिम हा आयफोन आहे. आयफोन फाईव्ह पॉईंट तर टायटॅनियम फ्रेम आहे, प्रीमियम डिझाईन आहे, प्रो स्तरावरची कामगिरी करणारा हा iPhone17 आहे. आयफोन सेव्हन्टीनची किंमत ब्याऐंशी हजार नऊशे रुपयांपासून सुरू होते. सहा पूर्णांक six point three inch pro motion display आहे, तर ए नाईन्टीन चिप सुद्धा यामध्ये आहे. सुधारित ड्युअल कॅमेरा सिस्टीम आहे, त्याचबरोबर सिरामिक शील्ड संरक्षण सुद्धा या आयफोन सेव्हन्टीनला देण्यात आलंय. त्याचबरोबर आपण किंमत पाहिलेलीच आहे, याची किंमत एक लाख चौतीस हजार नऊशे रुपये इतकी आहे. ए नाईन्टीन प्रो चिप आहे, त्याचबरोबर फोर्टी एट एम पी इतका आहे, त्याचबरोबर एट के व्हिडिओ शूटिंग सुद्धा आहे, मोठी बॅटरी आहे, सुधारित कार्यक्षमता आहे आणि त्यामुळे Apple प्रेमींची याला पसंती मिळते. सर्वात मोठा सिक्स पॉईंट नाईन इंच इतका डिस्प्ले आहे. सर्वाधिक बॅटरी क्षमता सुद्धा या आयफोनची आहे. तर याची किंमत एक लाख एकोणपन्नास हजार नऊशे रुपये इतकी आहे. तर forty eight M P ultra advance camera system आहे. ए आय आधारित फोटोग्राफी सुद्धा यामध्ये त्याचं फीचर आहे.
Zee चोवीस तास.